कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाडमध्ये दिवाळीचा उत्साह शिगेला पोहोचला असताना नक्षत्र फॉर्मिंग ज्वेलर्सच्या एका अनोख्या योजनेनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. नक्षत्रचा नजराणा या दिवाळी विशेष ऑफरला महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. महिलांसाठी खास ठेवलेल्या या योजनेत नक्षत्र ज्वेलर्सचा फोटो व्हॉट्सअप स्टेटसला ठेवून तो किमान 60 लोकांनी पाहिल्याचा स्क्रीनशॉट दाखवल्यास त्यांना आकर्षक सिल्वर लक्ष्मी फ्रेम भेट म्हणून देण्यात आली. या सोप्या अटीमुळे 4000हून अधिक महिलांनी या योजनेत सहभाग घेतला. परिणामी महाडमधील छत्रपती शिवाजी महाराज रोडवरील नक्षत्र शाखेसमोर शनिवारी अक्षरशः तुफान गर्दी उसळली होती. दुकानाबाहेर लागलेल्या महिलांच्या लांबच लांब रांगा शहरभर चर्चेचा विषय बनल्या होत्या. या अभूतपूर्व प्रतिसादाबद्दल नक्षत्र फॉर्मिंग ज्वेलर्सचे संचालक संतोष मेढेकर यांनी गेल्या 19 वर्षांपासून केवळ व्यवसाय नाही तर ग्राहकांचा विश्वास जपला असल्याचं सांगितलं. प्रामाणिकपणा आणि दर्जेदार सेवा हेच आमच्या प्रगतीचं खरं मानक आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. नक्षत्राच्या या उपक्रमानं महिलांच्या दिवाळीत आनंदाची भर घातली असून प्रामाणिक व्यवसाय आणि ग्राहकांशी असलेलं सलोख्याचं नातं यातून नक्षत्राने आपली वेगळी ओळख पुन्हा एकदा सिद्ध केली आहे.
त्यांनी स्कीम ठेवलेली आहे की नक्षत्र ज्वेलरचं फोटो एक स्टेटसला ठेवायचा, ते 60 जणांनी बघायचं. ते 60 जणांनी बघितलेले आहे. असा प्रतिसाद महिलांचा खूप आलेला आहे. त्या निमित्ताने आम्हाला लक्ष्मीची फ्रेम एक मिळालेली आहे. लक्ष्मीपूजनला आम्ही फ्रेम लावू.